बत्तीस झालेत. आम्हाला ना उद्या चाकणच्या आज आहे ना चाकणच्या घाटात जायचे लवकर. आपलं टोकन नाही आहे पण आपल्या एक कार्यकर्ता आहे इथं. कौन सा काम करने जा रहे हो?
खेती में बड़ा बड़ा पान पड़ता है.
तरी त्यांना आलं गाऊन आईला मी म्हणलं आला असेल तो. सावकाश काढा. चल बिबा चल. इथं जागा मारून इथं बसवायची इथं मला बरोबर बारा वासर भरता येईल मग. असं नियोजन करा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या नवीन व्हिडिओमध्ये. आता साधारण ना एक सहा वीस झालेत, गुवाहाटी झाली मी आत्ता. साडे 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 वीस साडेसहा वाजल्यात, सहा बत्तीस झालेत. आम्हाला ना उद्या चाकणच्या आज आहे ना चाकणच्या घाटात जायचे लवकर. आपलं टोकन नाही आहे पण आपल्या एक कार्यकर्ता आहे इथं. आपलं ना तिथे ना टोकन अरेंज केलं आहे. फक्त एवढंच की आपल्याला लवकर जायचे आणि लवकर यायचे. परत लवकर जायचे फक्त पळून घ्यायचे. आणि आपल्याकडे टोकन नाही आहे. त्यांनी आपल्याला फक्त आहे ना टोकन ॲडजस्ट करून दिले फक्त एक. गार वाईट वाईट गार आहे. आता फक्त यांना ना बाहेर काढायचे आहेत. त्यांना बाहेर काढून आंबून मोडावून कडवा काढावून देतो आणि साफसफाई करतो पहिली लवकर. एक सात वाजले आता. सगळं उरकलं अख्खं. थोडं झाडून मिळून घेतलं, शेण बाहेर फेकून दिले, यांना कडवा टाकून दिलं सगळ्यांना. ओके लायक काही थोडा आता उजेडन चांगलं. उजाडल्यावर परत मला काही गरज नाही.
One hour later.
जवळपास आता आहे ना साडेआठ वाजल्यात. खाली पोरांनी फोन केला तर खाली लवकर या म्हणून. ते गाडीवालं गाडी तिकडून वासरू भरलंय, पण आता आपलं वासरू भरायचे. पोर आलेत खाली. दादा कैसे हो, इतना जल्दी कैसे उठे आज? कौन सा काम करने जा रहे हो?
अरे खेती में बड़ा बड़ा पान पड़ता है, वो कौन करेगा?
<laughs> अरे दादा रानात काय लावलं तुला माहित नाही. आ, बंटी शेठ अरे त्यांना आलं गाऊन. आईला मी म्हणलं आला असेल तो. सकाळी आलो तुम्ही लवकर, साडे सहा वाजता आलो असून, सहा सहा बत्तीसला सगळं उरकून बिरकून सज्ज आलो तो. फक्त गोठा ना धुतला, गोठा आला धुता येईल म्हणलं मग. तर शाना बन गाडीवाले येत ते ना सुधवडीचे आत्ता इथं नाही उतरावायची ती पुढं धक्क्याला लावू गाडी, तिथून चढू. नऊ वाजले ना, नऊ वाजले दहा पंधरा मिनटं वगैरे. कसे लय लांबून आलेले. खास उंदरांसाठी आणलेले यांना बाळा, एक्सपोर्ट केलेले. हे काय इथलं का दावा ब्रीड लय लांबची म्हणती. कसं आहे, एकदा फक्त पावसाळ पावसात दूध चारलं यांना, पाजलं <laughs> चारलं पाजलं एकच झालं म्हणते शेठ.
चारलं.
खुश केली. आता काय पडणार नाही कुठं, काय नाही, भागे काही नाही बाया. ओके, हा कडबा टाकता येईन गाडीच्या खाद्याला खाली आत
टाकला असेल की ते पोरांनी.
त्याने टाकलेलं आहे, पण ते एक काळाच काळा आहे, खराब आहे. काय दावा ते ग्रीप नसेल ते टाकून द्यायचं अजून. आणि ये सबस्क्राईब करेंगे अभी, इसको नहीं छोड़ा गया. इथं जागा मारून इथं बसवायची इथं मला बरोबर बारा वासर भरता येईल मग. असं नियोजन करा. टाकले भरपूर यांनी रे, नाही निघत ते, त्याच्यावर टाका ना, जो जागेवर मारा. सावकाश काढा. चल बिबा चल, चला सज्ज. काय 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 त्यांना लोकेशन सांगू ना आपण. अरे तो कुठे आहे ते गाड्यातलं पर घाटासाठी खोटं बोलून येतात घरच्यांना.
काय कॉलेज आहे?
कॉलेज म्हणून
पेपर आहे, paper F Y B S C.
शापा.
हे आज.
ओ लोकेशन घे, तुम्हाला लोकेशन सांगतो ते डायरेक्ट पाठवलेत. आणि आम्ही टू माझ्या गाडी चाललो दोघंच आम्ही, बाकी पोरं त्या टू व्हीलरवर सगळी. त्यांना म्हणलं चला मोठ्या गाडीत मोकार गारठत जाते आता ही. तसं आता गार नाही वाजवर, नऊ वाजलेत बार, साडे नऊ झालेत बार आता.
काय वॉटर क्रॉसिंग झालेली. <laughs>
समृद्धी महामार्ग खराबवाडी.
खरवाडी नाही, खरवाडी काही आयुष्यभर असलं बेकार पाणी रे.
मग काय
एखाद्या रेडिएटर मध्ये पाणी घुसलं ना गाडीच्या असल्या बारख्या, काय गाडी वेडी बंद पडत मध्ये. आता आम्हाला थोडा वेळ लागेल फक्त. हे आम्ही बिरदवडी मध्ये आहे, बिरदवडी सोडा अलीकडे राहिलेलो आहे. बिरदवडी नाही रे म्हणते, माळून घेते आपण पार.
हा
खराबवाडी कुठं?
खराबवाडी नाही,
हम्म मधला रोड आहे, दवणी दवणी मळा ना, दवणी वस्ती रोड आहे ना,
हा तेच काय ते
दवणी वस्ती रोड आहे भाऊ. गाडीवाला माग आहे अजून, त्यासाठी थांबलो आम्ही. म्हणलं चहा पिऊन घेऊ जाऊ एक. बड्डे शेट दोन चहा सांगा. <laughs> मध्ये असला भारी रोड होता ना, <laughs> चांगलं दोन अडीच फुटापर्यंत पाणी होतं रे भाई ते माग रोड मध्ये. बंटी शेट शेअरिंग करा. ओके, गाडीवाल्याला बघ फक्त म्हणते हा हेच घर काय करता आपला. नाही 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 हा नाही, हा मर्सिडीज वाला आहे. म्हटलं चाकणचा घाट बिरदवडीचा आहे, ते बिरदवडीलाच घाट कायम पळू देत नाही का. नंतर हे सांगतात मला की आता हे डायमंड डायमंड हॉटेलच्या पुढे आहे थोडं, ते कुठेतरी आता नवीन घाट केलाय काय माहिती त्यांनी. गाडीवाला आलाय माग आपल्या, त्याला चहा बी पाजला, येतोय भाऊ माग. आला तर घाटा बशी हे रोकल रोडला आहे ना, इथं घाट केला यांनी. गाडीवाला पण माग आहे आपल्या, इथं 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 लावता येईल गाडी आपल्या व्यवस्थित धक्क्याला.
इथंच बांधावं मला तर वाटतंय सपाटीला.
नाही नाही धक्का नाही ना, पण धक्का बघायला लागेल भाऊ.
हे काय इथे काय
हा इथंच बांधायला लागेल मग.
इथे लावायचं टेम्पो डायरेक्ट.
आम्ही हे धक्क्याच्या बशी ना आळ केलंय ना, यालाच लावले आत्ता. या त्यांना उतरवायला लागेल व्यवस्थित राव. एक गोड्याला सोडायला लागेल रे व्यवस्थित, तसं नाही सोडता येत याला. अरे पहिला पहिल्यांदा इथं या घाटात आलोय. आळ लय भारी मोठं आहे रे, घंटा बैल नाही बाहेर निघू शकत. बरे झाले इतकी राव.
या ठिकाणी महाराष्ट्र राज्य भारतीय जनता पार्टीचे सदस्य आणि संयुक्त ग्रंथ मालक जयसिंग आपण.
टोकन नाही काय नाही, नवीन नवीन टोकन काढलं इथं. हजार रुपये पावती फा- फाडली. गाला बंटी शेट दर चल दोन तीन तरी मागं ठेवा आपल्या वास आणायला. वाटत का टोकन नाहीये, त्यांची पावती फाडली आम्ही हजार रुपये. तो वास राहणार चाललो आम्ही वरती. हा तशी गाठ चालू आला यांचा. रितेश मी प्र प्रणय नाही नेमका आला काम आहे वाटतं, तो गेला बाहेर. आम्ही तिघच आहे आणि ते पाहुणे वासर त्याचे एक वासर आहे ना ते एक गाठ अजून भरला पण नाही रे नीट, अजून बराच वेळ आहे. वासर आणायची ते गाड टाकलेला आत एक पाच सहा गाड उलट माग घ्यायचा, लगीन घात घ्यायचा.
जाईन घेऊन बघ नाही त्या.
सज्ज बंटी शेठ
बस की.
अ, आमचे भांजे गुडुंबरगावची आन बान शान अ, बंटी दादा सावंत. अ, अ. बंटी शेठ
दोन्ही पिढी.
तीन तीन चार वडापाव. ओ भाऊ न दोन वडापाव भजी एक प्लेट गरम आहे का? गरम भजी एक द्या, एक प्लेट भजी आणि दोन वडापाव. भूक लागली भाई गाडा जर चहा पिऊन आलो बघतो मी. गाडा वडापाव भजी घेतला आम्ही. बंटी शेट बसा. अरे कशी सिटिंग? कधी कधी बैल नाही पाला सकाळ सकाळ घेऊन जातात. पण यांचा आळा लय भारी बरं का, बैल नाही सुटणार. पण एखादा नालायक असेल ना सुटून जाईल, आज आला तर खेळ करीन. गप ए दर याला जोळा डायरेक्ट. तीन चार गाड राहिले फक्त आमचं आता. हो आम्ही सोडलं वासराला, खाल्लं सर्व. आता लगेच झोपायची वेळ आहे आपली. इथं काय टोकन बिकन नाही, नाही लवकर लवकर आलं ना झोपून भेटते इथं होत लगी. आम्ही असंच घेतलंय. वासर ह्यांनी जागेवर बांधली परत. व्हिडिओ मध्ये इथं दिसतंय राव पळल्यासारखं, पण त्याला जागेवरून कळत नाही असं. त्या जागेवरून जरा अक्कल कमी आहे जरा, पण वहीन ठीक तो. आता तर पहिला पहिल्या जुगाडातला घाट आहे आता याचा. पहिल्यांदाच टाकला आम्ही त्याला हसा. पाहुणं पाहुण्यांना नाही घेतलं मी, घेतले ना. अभिनंदन तुमच्या लग्नाचं. <laughs> सेपरेट पार्टी द्या आम्हाला. <laughs> भरला आम्ही गोरा आता, तिघं भरले आम्ही चांगले व्यवस्थित.
पैसा टाकला ते चालायला गेलं.
बांधलाय गाडा.
चल ना मग आता काय मागे येईल तो काय.
अरे <laughs> सोहम
अरे उतरू.
हा शेळगे जाऊ दे,
हाय कर ना. बाय.
चला जाऊया आता घरी. गाडी सोबत जाणार पहिले गाडी आहे ना, गाडी सुदुमरे जाणार, सुदुमरेचं नाही सुदवडीला, सुदवडीवरून आपल्याला येणार मग. चला बंटी शेट, पानची बॉटल घ्या बंटी शेट एक.